मम्मा मम्मा मम्मा, हे बघ साबण आहे.
हा. साबण आहे, हा, ठेवून दे.
साबण खाली ठेवायची.
हो, खाली ठेवायची.
आपण बाथरूममध्ये ठेवतो ना अशी.
हो हो, बाथरूममध्ये ठेवतो.
आपण आपण असं आपण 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 बाथरूमचा बल बल ठेवतो.
हो.
इथे इथे हे- हे आपण चुकलाला जातो ना.
हो हो.
हे बघ, हे बघ, बाथरूम बंद आहे ना?
हम्म, बंद आहे.
बंद आहे.
हो.
हे काय काटा म्हणतात त्याला.
हा.
आपण काटाने काय खातो? मॅगी.
अरे वा, <laughs> काटा म्हणतात, काटाने मॅगी खातो.
हो ना?
हम्म.
आपण चमच्याने काय खातो? आवा.
चमच्याने आवा खातो.
चमच्याने चमच्याने भात खातो.
भात खातो, व्हेरी गुड.
आपण आपण मम्मा, याच्यावर काय आहे?
मीठ आहे.
मम्मा, याच्यावर काय आहे?
काय आहे?
याच्यावर पोळी आहे.
हा, व्हेरी गुड.
याच्यावर काय आहे?
काय आहे?
खोबरं. हे काय?
हा, खोबरं किस.
हे काय?
खोबरं.
मायरा खा मायरा खाते.
हो, माहिरा खाते.
हे बघ, हे बघ, खोबरं आहे. खोबरं आहे ना?
हम्म, खोबरा किस. हम्म.
आपण आपण बघ, हे हाताने करायचं.
हो काय?
हाताने, हे बघ, हे बघ, हाताने कसं करायचं? असं प्लेटमध्ये टाकायचं हाताने.
हा.
मग मग ठेवून द्यायचं मामा, असं लावून असं मग अ- खुल हम्म, प्लग लावून दे, खुलून द्यायचं.
हम्म. हा.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. लहान मुलांचे व्हिडिओ म्हणलं की खूपच छान असतात आणि त्यांचे व्हिडिओ बघण्यासाठी चांगले असतात. किती किती तरी बघावं असं वाटतं. त्यांची बोबडी बोल ऐकून मन प्रसन्न होतं. ह्या छोट्याशा चिमुकलीचा पण व्हिडिओ बघून खूप मन प्रसन्न होण्यासारखा हा व्हिडिओ आहे, तर नक्की बघा. तर चिमुकली किती गोड तिच्या मम्मीशी बोलत आहे, प्रत्येक सामानाचं नाव सांगत आहे. डी मार्टहून सामान आणल्याच्या नंतर ते माहिरा छोटीशी चिमुकली सगळं सामान काढून मम्माला सांगत होती की मम्मा हे आहे. आणि तो मिठाच्या पाकिटावर तो काटाचा चमचा आहे, त्या चमच्याला म्हणते की आपण या चमच्यानं मॅगी खातो आहे, तर खूप छान बरं का. तो चमच्याला पण म्हणते की आपण या चमच्यानं तो भात खातो, तर एकच नंबर बरं का. लहान मुलं म्हणलं की देवाघरची फुलं असतात, तर खूपच छान. लहान मुलांची व्हिडिओ तुम्हाला आवडले का नाही नक्की व्हिडिओमध्ये कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.